शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, सोयाबीन पिकाची पेरणी करत असताना बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी 20:20:0:13 या खताचा वापर करत असतात, कारण की हे खत इतर खतांच्या तुलनेमध्ये स्वस्तसुद्धा आहेत आणि यामध्ये आपल्याला 13% सल्फरसुद्धा पाहायला मिळतो. परंतु या खतामध्ये सोयाबीन पिकाला आवश्यक असणारा तिसरा महत्त्वाचा अन्न घटक म्हणजे पोटॅशियम नाही, त्यामुळे या खताचा वापर आपण सोयाबीन पिकासाठी करावा का याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ राहणार आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, 20:20:0:13 या खतामध्ये आपल्याला 20% नत्र, 20% स्फुरद, 0% पालाश आणि 13% सल्फर पाहायला मिळतो. म्हणजे 50 किलोच्या एका बॅगीमध्ये आपल्याला 10 किलो नत्र, 10 किलो स्फुरद आणि 6.5 किलो सल्फर पाहायला मिळतो. म्हणून आपल्या जमिनीमध्ये जर सोयाबीन पिकाची वाढ कमी होत असेल तर अशा ठिकाणी आपण या खताचा वापर करू शकतो, कारण यामधून आपल्याला 10 किलो नत्राची मात्रा मिळत आहे. पण या खतामध्ये फॉस्फरसची मात्रा शिफारसीत मात्रेपेक्षा कमी आहे आणि जे काही प्रगतिशील शेतकरी आहेत जे सोयाबीन पिकातून एकरी 14 ते 15 क्विंटलपर्यंत उत्पादन काढतात, तर ते सोयाबीन पिकाला एकरी 20 ते 25 किलो फॉस्फरसची मात्रा देत असतात. कारण की फॉस्फरस जे आहे तर ते पिकांच्या मुळांच्या वाढीसाठी, फुलधारणेसाठी, शेंगासाठी, ऊर्जा तयार करण्यासाठी जो ATP वापरला जातो तर त्या ATPसाठी खूप महत्त्वाचं अन्न घटक आहेत. म्हणून जर आपल्याला तेवढं उत्पादन काढायचं असेल तर त्या ठिकाणी आपण यामध्ये एक बॅग सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करू शकतो. आता बरेच शेतकरी बांधव खर्चामुळे एवढी रासायनिक खताची मात्रा देऊ शकत नाहीत, मग त्यांनी आपल्या जमिनीमध्ये उपलब्ध नसणारं जे काही फॉस्फरस आहेत तर ते पिकाला उपलब्ध करून देण्यासाठी PSB आणि मायक्रोरायझाचा वापर करायचा आहे. हे PSB आपल्याला विद्यापीठामध्ये स्वतंत्रपणे सुद्धा मिळतो किंवा रायझोबियम आणि KMB सोबत कन्सोन्ट्रिया नावाने सुद्धा मिळतो, ज्याचा वापर आपल्याला 10 मिली प्रति किलो बियाणे याप्रमाणे करायचा आहे. यामुळे आपल्या जमिनीमधील नत्र, स्फुरद, पालाश पिकाला उपलब्ध होण्यासाठी मदत होईल आणि आपलं उत्पादन 10 ते 20% वाढण्यासाठी मदत होईल. या 20:20:0:13 खताचा फायदा म्हणजे यामध्ये आपल्याला 6.5 किलोपर्यंत सल्फर पाहायला मिळतो. त्यामुळे या खतामध्ये आपण सल्फर जर दिले नाही तरीसुद्धा चालते, परंतु यामध्ये आपल्याला पोटॅशियमची मात्रा अजिबात पाहायला मिळत नाही आणि पोटॅशियम जे आहे तर ते सोयाबीन पिकासाठी आवश्यक असणारं तिसरं महत्त्वाचं अन्न घटक आहे, कारण पोटॅशियम पिकाला पाण्याचा ताण सहन करण्यासाठी मदत करत असते. त्याचबरोबर पिकाला जे काही विविध बुरशीजन्य रोग आहेत तर या रोगाविरुद्ध सहनशील बनवण्याचं कामसुद्धा हे पोटॅशियम करत असते. त्यामुळे जर आपण पिकाला पोटॅशियमची मात्रा दिली तर आपलं जे काही पीक आहे तर ते रोगांना त्या ठिकाणी कमी बळी पडत असतो. याचबरोबर पानामध्ये जे काही तयार झालेलं अन्न आहे तर ते दाण्यापर्यंत नेण्याचं कामसुद्धा हे पोटॅशियम अन्नद्रव्य करत असते. त्यामुळे आपल्याला सोयाबीन पिकाला पोटॅशियमची मात्रा देणं फार आवश्यक आहे. म्हणून या 20:20:0:13 या खतासोबत आपल्याला 20 किलो म्युरेट ऑफ पोटॅशचा या ठिकाणी वापर करायचा आहे, जेणेकरून आपली शिफारसीत मात्रा जी आहे तर ती पूर्ण होईल. पण हे म्युरेट ऑफ पोटॅश पेरणी करण्यासाठी थोडंसं अवघड आहे, त्यामुळे माझ्या मते आपण सोयाबीन पिकाला 20:20:0:13 ऐवजी नत्र, स्फुरद, पालाश हे तीनही अन्न घटक असलेल्या खतांचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला सोयाबीन पिकाचं भरघोस उत्पादन मिळण्यासाठी मदत होईल. तर आपण पेरणीसाठी कोणत्या खताचा वापर करता ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.
आपण जर 20:20:0:13 या खताचा वापर करत असाल तर आपल्याला एकरी उत्पादन किती होते ते सुद्धा खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.